नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले, महायुतीचं सरकारही कामाला भिडलं आहे, परंतु विधानसभेच्या या निकालावर विरोधी पक्ष, विरोधी नेते सहमत नाहीत. त्यांनी या निवडणूक प्रक्रियेवरच संशय व्यक्त केला आहे. मतदान ज्या यंत्रावर झालं ते EVM, electronic voting मशीनवर, हे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन या संपूर्ण प्रकरणात विलन ठरत आहे. महाविकास आघाडीने जोरदार आंदोलन चालवलं आहे. आता विधानसभेत एकही जागा न जिंकू शकलेल्या वंचित बहुजन आघाडीने इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधात सह्यांची मोहीम सुरू केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकर यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. EVM मुळे आपण खाते उघडू शकलो नाही, आपली आघाडी खाते उघडू शकली नाही, असं आंबेडकरांनी <clears throat> या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. प्रकाश आंबेडकर हे आतापासून EVMच्या विरोधात आंदोलन करत नाही आहेत. 2004 पासून प्रकाश आंबेडकर वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या आघाडीवर वेगवेगळी शस्त्र वापरून EVMचा विरोध करत आले आहेत 2004 पासून. आता त्यांनी नव्याने आंदोलन हाती घेतलं आणि ते आंदोलन आहे सह्यांचं आंदोलन, सह्यांची मोहीम. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन विरोधात प्रकाश आंबेडकरांनी सह्यांचं मोहीम सुरू केली आहे, स्वाक्षरी मोहीम. स्वाक्षरी मोहिमेनंतर हे आंदोलन टप्प्याटप्प्याने तीव्र केलं जाईल असं आंबेडकरांनी म्हटलं आहे. आंबेडकर म्हणतात की बघ, हे EVM नको आहे, घोटाळा होतोय, मतदारांनी या मोहिमेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावं, सह्या द्याव्यात असं आवाहन प्रकाश आंबेडकरांनी केलं आहे. तुम्हाला काय वाटते, EVM हे व्हिलन बनतंय का, खलनायक बनतंय का? महायुतीला मिळालेलं पाशवी बहुमत हे एक खरं बहुमत आहे का, की EVMची ही जादू आहे? कॉमेंट करा. नमस्कार.